मित्रांनो नमस्कार, मी सध्या नाशिकमध्ये आहे. नाशिकमधली एक युवा उद्योजिका आहे शिवानी देसले. त्यांच्या एका शोरूमचं आम्ही उ- उद्घाटन केलेलं आहे आणि विशेष म्हणजे या भारतातीलच नव्हे तर जगातील प्रत्येक महिलेच्या दोन बेसिक प्रश्न असतात, त्याच्यावरती ही काम करते. आणि त्यातलं पहिलं काम म्हणजे प्रत्येक महिलेला घरी जेवण तर बनवावंच लागतं, पण ते जेवण झाल्यानंतर ते भांडी धुण्याच्या म- जी झंगट असते की नाही, त्या झंगटमधून सुटका देण्याचं काम शिवानीनं केलेलं आहे. त्यामुळे तमाम महाराष्ट्रातल्या महिला तुला कायम आठवणीत ठेवतील की बाई, तू देवदूतासारखी आली ना आमच्या मदतीला तू आली. तर ही मशीन आहे मित्रांनो की याच्यामध्ये तुम्ही भांडी टाकल्यानंतर तुमचे ताट असतील, वाट्या असतील, ड- काय असेल ते, टोप असेल, डिश असेल, वाटी असेल, चमचा असेल, सगळं सगळं जसं तुम्ही मांडणीवर ठेवता तसं फक्त मांडून ठेवायचं, दरवाजा बंद करायचा, बटन दाबायचं, तीस ते चाळीस मिनिटामध्ये ही सगळी भांडी धुवून स्वच्छ करून पुसून होती तशी चकाचक बाहेर काढणार ही मशीन आहे आणि खूप स्वस्त किमतीमध्ये आहे. प्रत्येक महिलेला आता धुण्या भांड्याचे टेन्शन राहत नाही मित्रांनो. धुण्याचं एक टेन्शन असते आणि भांड्याचं एक टेन्शन असते. घरातली सगळी भांडणं या भांड्यांवरच होतात. ती भांडणं आता मिटवायचं काम शिवानीनं केलेलं आहे. चाळीस पन्नास मिनिटामध्ये तुमच्या घरातली सगळी भांडी धुवून स्वच्छ करून पुसून चकाचक ही मशीन बाहेर काढते. नाशिकमध्ये हिनं दुकान सुरू केलेले आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र तुम्हाला होम डिलिव्हरीची सुद्धा व्यवस्था शिवानीने केलेली आहे. पुढचा खाली घेऊ नावाच्या दुकानामध्ये आहे आणि हे दुकान खास आपल्या घरगुती जी काही प्रॉब्लेम्स असतात, अडचणी असतात, समस्या असतात, त्याच्यावरती काम करणारी गोष्ट आहे. महिलांसाठी ही कंपनी काम करते. महिलांचे अनेक प्रश्न असतात. एक, भांडी कुणी धुवायची? दुसरा प्रश्न असतो, कपडे वाळत घालायचे कुणी आणि कपडे धुवायचे कुणी? मित्रांनो, एक छोटंसं मशीन आहे वॉशर अँड ड्रायर म्हणून. याच्यामध्ये तुम्ही इकडून कपडे घातले, इकडून कपडे घातले की तिकडे धुवून त्याच्यात डिटर्जंट टाकून वाळवून छानपैकी बाहेर निघतात. त्यामुळे ज्या लोकांना घरामध्ये आता अ, बाल्कनीमध्ये जागाच राहिलेली नाही आहे, कपडे वाळायला घालायचे कुठे, आणि मग त्याच्यामधून अनेक स्किनचे रोगसुद्धा होतात, फंगल इन इन्फेक्शन होतात आणि कपडे वाळायला घालण्यावरनं शेजाऱ्या शेजाऱ्यांची बरीचशी भांडणं पण झालेली आहेत. घरामध्ये वातावरणसुद्धा तंग होतं. हे सगळं काम ही एक मशीन करते. इकडून कपडे घातले की धुवून वाळवून सुकून ती मशीन बाहेर काढते. आता फक्त इस्त्रीचा प्रॉब्लेम राहिलेला आहे, तोही भविष्यात शिवानी सॉल्व्ह करेल असं मला वाटतं. आणि ज्या ज्या लोकांच्या घरामध्ये असे अ, गरज आहे की भांडी धुवायला बाई मिळत नाही आहे, धुण्या भांड्याला बाई मिळत नाही आहे आणि कपडे धुण्यासाठी सुद्धा मशीन ठेवायला जागा नाही आहे किंवा कपडे वाळवायला जागा नाही, त्यासाठीचं टू इन वन सोल्युशन आहे वॉशर अँड ड्रायर. त्यामुळे सर्व महिला भगिनींनी हा प्रश्न सोडवण्यासाठी शिवानी देसले या युवा उद्योजकेला जरूर फोन करा आणि आपल्या घरातली भांडणं कलह मिटवून छानपैकी सुखाचा संसार करा. अशा प्रकारचे तुम्हाला शुभेच्छा आहेत.